श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आता akkalkot येथे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांशी निगडीत अशी बरीच ठिकाणे आणि मंदिरे या akkalkotच्या परिसरामध्ये आहेत आणि प्रत्येक ठिकाणाला एक वेगळं महात्म्य आहे. तर मित्रांनो, आज आपण एका अशाच मंदिराकडे आलेलो आहोत जे की श्री स्वामी समर्थांशी निगडीत आहे. ते मंदिर म्हणजे shri khandoba mandir. आणि हे मंदिर akkalkotच्या श्री स्वामी समर्थांच्या मंदिरापासून वरच्या बाजूला स्टँडच्या समोर हे मंदिर आहे. या मंदिराला देखील एक वेगळं महात्म्य आहे. तर चला तर मित्रांनो, या मंदिराकडे जाऊया आणि हे मंदिर पाहूया आणि या मंदिराबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, तिकडे निघण्यापूर्वी आपल्याला एक रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवट पण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता निघूया.
तर मित्रांनो, akkalkot येथील श्री स्वामी समर्थाचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या वरच्या दिशेकडील रस्त्याने साधारण 1 ते 1.5 किलोमीटर प्रवास केल्यानंतर आम्ही या श्री khandoba मंदिराजवळ पोहोचलो. निर्गुण निराकार परब्रह्माचे सगुण साकार रूप श्री स्वामी समर्थ akkalkotात प्रथम अवतरले ते येथेच. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, या मंदिराची कथा अशी सांगितली जाते की akkalkot संस्थानाचे अधिपती कैलासवासी श्रीमंत शहाजीराजे यांच्या पत्नी लक्ष्मीबाई राणीसाहेब या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्या नेहमी पंढरपूर, तुळजापूर व जेजुरी या तीर्थक्षेत्राच्या वाऱ्या करीत असत. त्यातल्या त्यात त्यांची जेजुरीच्या खंडेरायावर विशेष श्रद्धा होती. एकदा त्यांच्या मनात आले की श्री खंडेरायाचे दर्शन आपल्याला सदैव व सहज व्हावे म्हणून akkalkot येथेच एक श्री खंडेरायाचे मंदिर बांधावे. त्याप्रमाणे एकदा जेजुरीहून येताना त्यांनी श्री खंडेराया, श्री म्हाळसा व श्री बानाबाई अशा 3 मूर्त्या आपल्या बरोबर आणल्या. akkalkot येथे निसर्गरम्य अशा ठिकाणी हे सध्याचे छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची विधिपूर्वक प्रतिष्ठापना केली. लक्ष्मीबाई राणीसाहेब यांनी जेजुरीहून येताना खंडेरायांच्या मूर्तीबरोबर एक घोडाही आणला होता. मार्गशीर्ष महिन्यातील रविवार व चंपाषष्ठीला तो घोडा मंदिरात आणला जाई.
पुढे काही वर्षानंतर तो घोडा मरण पावला. याच मंदिराच्या बाहेर त्या घोड्याचा अंत्यविधी करण्यात आला आणि तेथेच त्याची समाधी बांधण्यात आली. ते समाधी आपण पाहणार आहोत. आणि याच मंदिरात शके 1779 इसवी सन 1857 मध्ये निर्गुण निराकार श्री स्वामी समर्थांचे अवतीर्ण झाले ते याच khandoba मंदिरात. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी एक ओटा दिसतो. या ओट्यावरती श्री खंडेराया, श्री बानाई व श्री म्हाळसाई यांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि यांच्याच बाजूला या ठिकाणी स्वामींचा फोटो आहे आणि त्यांच्या पादुका या ठिकाणी स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणालाही एक वेगळं महत्त्व आहे. ते महत्त्व असं की या ओठ्यावर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अहमद अली खान रिसालदार नावाच्या फकीराला रिकाम्या चिलीमधून अग्नी आणि धूर काढून आपली लीला दाखवून दिली ती इथेच. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर आणि त्या घोड्याची आपण समाधी पाहणार आहोत. बाहेर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड लावलेला दिसत आहे. मध्यंतरी कैलासवासी श्रीमंत ताराबाई राणीसाहेब यांच्या कारकिर्दीत मंदिराच्या चारही बाजूस पत्रे व कट्टा बांधून मंदिर बरेच वाढवण्यात आले आहे. सध्या हे मंदिर चांगल्या स्थितीत असून थोडीफार सुधारणाही होत आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठी, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, चैत्र पौर्णिमा, स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी या दिवसांमध्ये महापूजा, अभिषेक, भक्तिसंगीत, वाघ्या मुरळी गीते, लंगर तोडणे इत्यादी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या बाहेर असणाऱ्या घोड्याच्या समाधीकडे. तर ती समाधी या ठिकाणी आहे. तर चला तिकडे जाऊया आणि आता आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, हीच ती घोड्याची समाधी आहे. ज्यावेळी आपण स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येता त्यावेळी या ठिकाणीही आपण दर्शनास यावं, कारण या ठिकाणालाही तितकंच महत्त्व आहे.
तर मित्रांनो, अक्कलकोटमधील हे श्री खंडोबाचं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि या मंदिरापासून जवळच बाळाप्पा महाराजचं मठ आहे आणि या मठाला देखील एक वेगळं महात्म्य आहे. आणि या मठाबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. ज्यांना तो व्हिडिओ पाहायचा आहे वरती आय बटनवरती लिंक दिलेला आहे, जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi YouTube channel subscribe करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.